आपल्या फार्मवरील सहा महिन्याचा बोकड किती हजारपर्यंत विक्री करावा आपण, हे आज ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मी तर एकच सांगेन की सहा महिन्याचा बोकड हा सरासरी बारा हजारापासून ते पंधरा हजारपर्यंत गेला पाहिजे. तर माझा तरी जातोय, तुमचा आता तुमचं संगोपन कसं आहे त्याच्यावरती तुमचं डिपेंड करतं. कारण कसं आहे, आता हा बोकड आहे समजा, आता हा ऑगस्टमध्ये जन्मलेला बोकड आहे हा. तर हा जो बोकड आहे तुम्ही बघा, बांधून ठेवला थोडासा, कारण त्या नवीन आलेल्या पाठीला परेशान करत असतो. ह्या पाठीचा बोकड आहे आणि ह्या पाठीपेक्षा मोठा दिसायला लागला आता. तर ह्याला साडेपाच महिने झालेले आहेत सध्याच्या ह्याला. तर साडेपाच महिन्याचा बोकड हा कमीत कमी साडे दहा ते अकरा हजारला जातो. तर मग शेळी पालन परवडतं, कारण मी ह्याला ज्यावेळेस ह्याची डिलिव्हरी झाली होती त्यावेळेस ह्याला ग्राय वॉटरपासून, खुराकापासून, मल्टीव्हिटॅमिन, कॅल्शियम, सध्याला सोयाबीन चालू आहे, एवढं सगळं जर संगोपन करून जर ह्याला जर योग्य किंमत जर नाही मिळाली तर शेळीपालन क्लिअरली सांगायचं म्हणजे अजिबात परवडणार नाही. नुसतं परवडणार नाही असं नाही, अजिबात तुम्हाला परवडणारच नाही ते शेळीपालन जर तुम्हाला जर योग्य किंमत भेटत नसेल तर. कारण की बरेच जण म्हणतात की सहा सहा महिन्याची बोकडं आमची कुठंतरी सहा सात हजारला खाटीक मागून जातात. तर मला असं म्हणायचं आहे की जर असं जर होत असेल तर तुम्ही सरळ त्याला किलोवरती देऊन साडेतीनशे रुपयाला किलो, सरळ क्लिअरली सांगायचं त्याला साडेतीनशे रुपयाला किलो सरळ घेऊन जावा, वजन करून देऊन टाकायचं त्यांना, जास्त ताण घ्यायचा नाही. तर कमीत क आता कसं आहे, एवढा खर्च समजा आता मी सहा महिन्यामध्ये जर दोन हजार रुपये जर ह्या बोकडाला जर खर्च केले तर हे मला सहा सात हजारात याला परवडणार आहे का तुम्हीच सांगा. कारण एवढं त्याला हातावर घेऊन सांभाळणं, कारण की सहा महिन्याचा कालावधी हा का थोडा नसतो. आणि तुम्हाला विक्री व्यवस्थापन पण जमलं पाहिजे. कसं आहे, आता मला हा बोकडाला म्हणजे सांभाळायचं कळालं पूर्ण, माझी अगदी पावसाळ्यात जरी शेळी डिलिव्हरी झाली तरी पण मी एकदम चांगलं संगोपन करतोय. पण जर मला जर विक्री व्यवस्थापन जर जमत नसेल तर माझ्या फार्मला वेगळी दिशा लागणार आहे, हे शंभर टक्के खरं आहे. तर तुम्हाला विक्री व्यवस्थापन पण जमलं पाहिजे. आणि तुमचा लॉट कधी येतोय, आता हा बोकड आता तुम्हाला दाखवतो, हा पांढरकानी बोकड, हा मोरकानी बोकड काल साडेआठ हजारला मागितला होता, बघू शकता. आता याचं वजन वीस एकवीस किलो असेल माझ्या माहितीच तो. तर साडेआठ हजारला मागितला होता बोकड, मी नाही दिला. का नाही दिला, तर आमच्या गावामध्ये यात्रा असते की इथं कंदुरीसाठी बोकड कमीत कमी दहा बारा बोकड विकत असतो मी प्रत्येक वर्षी, कारण की मागं मला पहिलं माझं बोकड पालन होतं. मग हा बोकड साडेआठला मागतात, पण दोन महिन्याच्या नंतर हाच बोकड कमीत कमी साडे अकरा बारा हजारपर्यंत जातो माझा. का? कारण कंदुरीसाठी नेतात बोकड, त्यावेळेस मार्केट असतं. तर तुमचा भागातलं मार्केट कसं आहे त्याच्यानुसार तुम्ही विक्री करा. आता कसं आहे, आता थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्टला जर तुमचे जर बोकड जर चांगले जर असतील, तुम्ही विक्रीसाठी जर उपलब्ध ठेवले तर तुम्हाला चांगलाच भाव मिळणार आहे. कारण बरेच जण काय करतात आता पावसाळ्यात, आता पावसाळ्यात शेळी वेऊ देत नाहीत, म्हणजे पावसाळ्यात हे असतील भरपूर अडचणी असतात, पिल्ले मरतातच, शेळ्याचं गाबडतातच, असेच बरेच प्रॉब्लेम असतात. जर तुमची शेळी जर पावसाळ्यात वेली समजा जर जूनमध्ये जर वेली, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, सहा महिने म्हणजे पूर्ण डिसेंबरपर्यंतचे सहा महिने तुम्ही जबरदस्त जर त्याला जर संगोपन केलं, पाच महिने असू द्या, पाच जरी महिने, साडेचार पाच महिने जरी संगोपन केलं तर कमीत कमी दहा हजार प्लस त्याला शंभर टक्के भेटून म्हणजे भेटून जातेच किंमत बोकडाला. पण क पण तुम्हाला तसं संगोपन क करता आलं पाहिजे पावसाळ्यातले नियोजन. आता मी बघा, आता माझ्या पावसाळ्यातला ज्यावेळेस माझ्या शेळ्या येतील त्यावेळेस माझे कमीत कमी सात ते आठ बोकडं पावसाळ्यात मध्ये मी सांभाळू शकतो. आणि मी कसं सांभाळतो हे तुम्हाला व्हिडिओ मधून समजूनच जाईल. कारण कसं आहे, त्यावेळेस थर्टी फर्स्टचा एक लॉट असतो. आता माझा आमच्या इकडे उन्हाळ्यामध्ये यात्रा असल्यामुळे कंदोरीसाठी बोकड जातात, तो एक लॉट असतो. आता हे तिन्ही बोकड मी त्यावेळेस विकणार. आता हा बोकड हा बोकड आता सध्याच्या पोझिशनला कमीत कमी आता मला सांगायचं गेलं तर नऊ साडेनऊ दहा हजारपर्यंत जातो. पण हाच बोकड मी तेरा चौदा हजारपर्यंत, त्यावेळेस मी व्हिडिओसुद्धा शूट करतो, त्यावेळेस हा बोकड मी तेवढ्या किमतीला विकणार हा, कारण की जबरदस्त सांभाळ याला, कारण की परवडणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हे कधी परवडतं, कसं आहे, आता तुम्ही चांगलं नियोजन केलं व्यवस्थित आणि किंमत पण कसं आहे, बोकडाची रास बघून, बोकडाचं वजन बघून, बोकडाची कांती बघून भेटत असते. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे आता हा बोकड बघा, ह्या ह्या पाठीचा, आता ही पाठ आणि ह्या बोकड ह्या शेळीच्या इथं. आता ह्या बोकडाला बघा तुम्ही, थोडं पोटाळ आहे बोकड, पोटाळ आहे आणि भका बाहेर आल्यासारखं, कारण शेळी ह्याला दूधच पाजत नव्हती, बाटलीनं दूध पाजून ह्याला थोडंसं ट्रीटमेंट करून वाचून घेतलेलं आहे मी, त्याच्यामुळे ह्याला जास्त किंमत भेटणार नाही. हा सहा महिन्याचा जरी सहा महिन्याचा जरी झाला बोकड तरी ह्याला जास्तीत जास्त सहा हजार सात हजार लय झाला आठच हजार रुपये येणार. तर असं जर तुम तुम्ही जर माल जर तयार करत असाल तर त्याला किंमत भेटणारच नाही. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, आपल्या फार्ममध्ये चांगले म्हणजे पाठे असो किंवा बोकड असो कधी चांगले तयार होतात जेव्हा आपण लॉटवरती काम करत असतो. म्हणजे समजा आपल्या फार्मवरल्या शेळ्या एकदाच गाप गेल्या, एकदाच गाप गेल्या, एकदाच वेल्या, एकदाच त्याला आपण ग्राय पावडर चालू केलं, एकदाच मल्टीव्हिटॅमिन चालू केलं, एकदाच कॅल्शियम चालू केलं, एकदाच खुराक चालू केला, एकदाच चांग चांगल्या वैरणी चालू केल्या, एकदाच विक्री केली, त्यावेळेस आपल्याला कुठंतरी आपल्याला म्हणजे चांगलं नफा भेटत असतो आणि ताणतणाव म्हणजे आपली बेजारी जास्त होत नाही शेळीपालनामध्ये जर असं काम केलं तर. तर आणि आणि असं काम करण्यासाठी पण त्या लेवलचं नॉलेज पण पाहिजे तुम्हाला. जर तुमच्या फार्ममध्ये जर क कधी पण जर शेळ्या वेत असल्या, एखादी शेळी आज म्हणजे आज आता आता रात्री समजा आता शेळी रात्री वेणार आहे, आज वेती का उद्या वेती, दुसरी एक शेळी आहे तिला पिल्ले पाजायचे आहेत, अजून एक शेळी आहे ती आज लागवड झाली, तर असं जर वातावरण असेल तर तुमचे म्हणजे तुमच्या ज्यावेळेस तुम्ही बोकड विक्री करता त्यावेळेस चांगलं मार्केट तुम्हाला भेटणार नाही. कुठंतरी एक बोकड असणार, तुमचं चलन नाही चाललं तर तुम्ही ते विकून टाकणार कुठंतरी चार सहा हजारला, मग म्हणावं तसं तुम्हाला उत्पन्न शेळी पालनामध्ये भेटत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही नियोजन व्यवस्थित करा आधी आपल्या फार्मचं. आपलं आपलं मार्केट, आता माझा धाराशिव जिल्हा आहे, माझ्या इकडं माझ्यामध्ये आता उस्मानाबादी शेळी, आता उस्मानाबाद जिल्हा असल्यामुळे इकडं चांगलंच मार्केट आहे आमच्या इकडं, त्याच्यामुळे मी त्याच्यानुसार लॉट वाईज काम करत असतो. आता मी ह्या शेळ्या गाभण आहेत, ह्या शेळ्या थर्टी फर्स्टच्या टायमाला म्हणजे सहा महिन्याच्या टायमाला म्हणजे बघा थर्टी फर्स्टला कमीत कमी सहा ते सात बोकड माझे येतात आणि त्यावेळेस मी दहा हजार प्लसनंच तो बोकड विकत असतो. <laughs> कारण कुठं तर ते घर जाळून कोळशाचं दुकान टाकायचं तुम्ही करू नका, कारण की तुम्ही जर संगोपन जर चांगलं करत असाल तर त्याची किंमत पण चांगली घ्या, मार्केटिंग चांगली करा, योग्य काळामध्ये तुम्ही शेळीची लागवड करा आणि योग्य काळामध्ये विक्री करा त्याची. नडून विक्री म्हणजे कसं आहे, कुठंतरी आपल्याला गरज असली तर विकायचं असं म्हणजे करू नका. ज्या <coughs> व्यापाऱ्याचं काय, व्यापारी आता समजा दहा हजारचं बोकड पाच हजारला पण मागतात, चार हजारला पण मागतात, तर तुम्ही तसं देऊन टाकू नका. हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपल्या फार्मवरती. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे आता ह्या पूर्ण बंदिस्त शेळ्यात बघा तुम्ही, पूर्ण ह्या कसं पूर्ण नेपेरच्या खांड्यात एकदम निबर बघा, तर ह्या शेळ्या खांड्या फोडू फोडू खात आहेत. ह्याच्यामुळे काय होते माझ्या फार्मवरती रिझल्ट काय भेटतात ह्याचे, वेट गेन. वेट गेन म्हणजे आता सांगायचं म्हणजे चांगलं प्रोटीन लेवल असते आणि पाण्याचं प्रमाण सगळं व्यवस्थित मेंटेन राखलं जाते. नुसता कोवळा आणि लुसलुशीत पा चारा जर टाकला तर ह्या शेळ्या म्हणजे व्यवस्थित ह्यांचं संगोपन होत नाही. कारण की तुमच्या पिल्लांचं चांगलं जर संगोपन केलं तुम्ही शेळीपालनामध्ये तर कुठंतरी तुमचे पिल्लं म्हणजे ज्यावेळेस तुम तुम्ही तुमचे बोकड मार्केटमध्ये उतरवचाल किंवा कोणीतरी तुमच्या फार्मवर जर बघण्यासाठी जर आला व्यापारी कुठला किंवा कुठला शेतकरी असो किंवा कोणी आणि कोणीही तुमचा गिरायक असो, तुमच्या शेजारी असो किंवा आणि कोणी असो, त्यावेळेस नजर हटली नाही पाहिजे तुमच्या बोकडाला ते बघितल्यानंतर. असा बोकड तयार केला पाहिजे तुम्ही तुमच्या फार्ममध्ये, तर कुठंतरी देणाऱ्याला पण थोडंसं म्हणजे चांगलं असतं आणि घेणाऱ्याला पण परवडलं जातं. जर तुमचं म्हणजे मरतुकडे गिळ्या पोटाचे, कधी जंताचं औषधच नाही पाजवलं त्याला किंवा व्यवस्थित त्याचं संगोपन नाही झालं तर ते भाव अजिबात भेटत नाही तुमच्या ह्याला. कारण आणि ह्या सर्व सर्व गोष्टी होत्या तुमच्या शेळीपालन. शेळीला दूध आहे का, मान्य तुम्ही लॉटवरती काम करता, तुमच्या शेळ्या दहा शेळ्या आहेत, एकदाच गाब जातात, पंधरा वीस पिले देतात, पण त्या शेळ्यांना दूधच नाही आहे. जर शेळ्यांना जर दूध न चांगल्या जर खनिज शेळ्या नसल्या, दूध नसलं शेळ्यांना, तर कसं पिलाचं संगोपन होणार आहे? ह्या गोष्टीवर तुम्ही विचार करा. मार्केटिंग चांगली करा. मार्केटिंग म्हणजे कसं आहे, तुमचं जसं वातावरण आहे, कधी शेळ्या विकतात, कधी मार्केट आहे. आता थर्टी फर्स्टला असो, ईद असो किंवा तुम्ही कशासाठी, म्हणजे आता मुख्य मूळ उद्देश हा कटिंग मार्केटच असतो, कारण की शेळीपालन म्हटल्यानंतर कटिंग मार्केट हा मूळ उद्देश आहे त्याचा. तर चांगलं मार्केटिंग करा, चांगलं तुम्ही तुमच्या नॉलेज घेऊन किंवा तुमच्या परिसराचा आढावा घेऊन तुम्ही शेळीपालनामध्ये उतरा. आणि पावसाळ्यात मुळात महत्त्वाचं, पावसाळ्यात चांगलं संगोपन करा. जो शेळीपालक पावसाळ्यात व्यवस्थितशीर संगोपन करत असतो त्याला कुठंतरी आपल्याला चांगलं म्हणजे प्रॉफिट भेटत असतं. आता ह्या शेळ्या बघा, ज्यावेळेस माझ्या पावसाळ्यात वितील आणि त्यावेळेस डायरेक्ट थर्टी फर्स्टच्या टायमाला ज्यावेळेस माझा लॉट येईल त्यावेळेस मला चांगल्या प्रमाणामध्ये नफा भेटत असतो ह्या शेळीपालनामध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.